हॅलो तू मला त्या पोरीला द्यायला ती पोरगी कस बोलत होती तिला दि बोलायला तरी समजत आहे का कसं बोला काय तुला कळत का टोन घे तुझ्या पोरीला पावती दिली होती तू जाती तिकडे जग महाराजला आणि दम दंद, दमदाकी करते काय पोरीला आय माझी आई नव्हती सर्व नीट बोला टोन घेऊन घे बोलायचं नाही आईला मी तिचीच पोरगी बोलते मी स्वतः तुला काय अक्कल आहे का ये ना तू कान फाडतो तुला हा तू मी काय बघतो तुला काय धरून राहूल तुला तिथं जमली का पोरीला पोरीला काम तिला बोलायला आहे का तिला कानपाडच फोडतो तू येत तिथं हा कानपाड बोळायला का मी का तुमच्या घरी खायला आले काय अरे भीत मागे आपली आई नीट घालायची मग काय समजलं का नीट बोलायचं असं नाही बोलायचं काय तू त्यासाठी पाण्यासाठी फोन केलाय तुला भांडण्यासाठी फोन केलाय तुला भांडायसाठी फोन तुझ्या झिंच्या धरून गोल फिरवतोय तिथं लावून दाखव ऐक ना तू ये तुला दाखवतो पोलीस स्टेशन दाखवतो आणि सगळे दाखवतो नीट बोलायला शिकवा ना मग तुम्ही पहिले काय मारायची ना तू तिथे आली होती ना पहिली मी आलो होतो तुझ्याकडं सारं गाव घेऊन गेलं तू मोठी काय आमदाराची सारका बोलली फोन करायचा आम्हाला फोन केला का तुम्ही केला तुझा आमदार आहे का फोन करायचा काय तुम्ही फोन केला का आम्हाला तू आमदार आहे का आमदार आम्हाला आमदार आहे का म्हणजे असं कसं बोलतोय बोलली भिकार चोट खाली कुठून आली भिकार चोट वगैरे बोलायचं नाही का आधी सांग तुझ्या तुझ्या तू बोललीला काल पोरीला तुझ्या तुला दाखवतो तू ये समोर हा ये समोर तिला तिला नीट सांगायला काय लागत मग तुला नीट विचारायला काय झालं होतं लय छान तिला आणि बोलत होती ती तिला ना ती काय बोलत होती काय बोलत होती ती नीट आम्हाला फोन आला नाही म्हणते तुम्हाला फोन केलाय नाही असं कुठं फोन आलाय मी मोबाईल दाखवला तिला कुठं फोन आला होता आम्हाला नीट बोलायचं ना मला बोलायचं नीटच बोलले होते तुम्हाला काय संबंध बाराय बोलायचा मग संबंध बघ आता आमचं हे आई होती ना आणि तू होती का तू आली होती का फॉर्म भरायला हा तुझा फॉर्म आहे का हा माझा स्वामी आणि मग तुला नीट बोलता येत नाही का नीटच बोलले होते मी ती काय बोलली मला तिला सांगा का तुम्हाला काय बोलली किती काय काय बोलली असं तस काय बोलली तुमचा काय खेळ चालला एक रुपयाला भांडी भेटायत आपला बाप बसलाय का तिथं एक रुपयात भांडी द्यायला हा आपला बाप बसलाय का तिला नीट सांगता येत नाही का मग व्यवस्थित का कधी भेटणार का काय म्हणते आम्हाला माहिती जातीकडे कुठे जायचं तुम्हाला निघीतून म्हणली तिथे म्हणली ना तू काम करून दिलं का तिला तुझ्या मुलं नोकरीचे चार फॉर्म चुकले माहित आहे का कसं काय काम तिथं चालूच होत कळलं का काम चालूच होत मी चालू होती ना त्या अकॉर्डिंग मध्ये सगळं ऐकलं ना मी तू काय तुझं तोंड पण ठेवीत होती का आमची काय बंद रेकॉर्डिंग मध्ये आहे ना आम्ही का चुतोय का तुला बोलायला फोन वर तू रेकॉर्ड कर आणि हे पोलीस स्टेशनला त्यांचं काम आहे ते मी सांगायला पाहिजे ना मग फोन केला आम्हाला आला नाही नीट बोलत नाही जरा हा फिसवा समजलं का पैसे भरले म्हणलं काय तू आम्हाला चकड्यांना पाचशे रुपया पायी पाचशे तर पाचशे दिले दिले नंतर हजार दिले तुम्हाला तुला न्याय घेणार का ठेकेदार तुला पत्र द्यायला पत्र द्यायची काय गरज आहे तुमचं काम आहे ना तुम्ही का नाही तू नीट बोल काम आहे काय तुला गरज नाही का लाभ घ्यायला तुम्ही म्हणताय ना तुला गरज नाही मी तुम्हाला किती वेळा फोन केला तुम्हाला माहिती आहे का मी लय वेळा फोन केलेला आहे तुम्हाला पाच हजार मध्ये तू एकच सापडली मला एक आता पाच हजार लोक घेऊन गेले तू एकटीच राहिली मग तुम्ही अजून वीस पाहिजे ना. तुम्हाला किती वेळा फोन केला ती काय म्हणली गणपतीत भांडी भेटले नाही. तुम्हाला आता तीन जूनला फोन आता माग फोन केला होता. झाले महिन्यात फोन तीन हजार लोक घेऊन गेले गणपतीत. सुरुवातच आम्ही केली वाटपाला. तेव्हा कुठं गेली होती तू? तेव्हा कुठं आम्हाला सांगितलंच नाही. आम्हाला कळेल कसं सांगा बरं तुम्ही. तुझा फोन लाग तो का? सगळ्यांना फोन केला. तिथं ज्याचा फोन लावला नाही, लागला नाही. कोणी फोन उचलला नाही. तिथं खुणा करून ठेवल्यात. मग ती काय म्हणली? ज्यांना आलाय ना त्यांचे खून केलेले मी मला फोन आलाय का तरी तू उचल का आता तू काय मोठी फोन तुम्ही काय म्हणताय मी का बोलले तिला माहितीये ती म्हणजे मी फोन केलाय सगळ्यांना त्याच्यावर टिक मार्क केले मग मला फोन आलाच नाही तर म्हणते कशी काय तुम्ही फोन केलाय म्हणून सांग बरं मला बोलायचं ना तिला दम द्यायचं काय कारण तुझा दम काय दिला मी तिला मी तिला काय दम दिला ती म्हणली चल मी म्हणजे एक रुपयाचे भांडे भेटा द्या हा म्हणजे तू मला फुकट देऊन का देऊन फुकट कसला फुकट कसला तू फुकट दिले का पत्र आणून तुझे पाचशे रुपये हजार रुपये घेऊन जा दिला ते पत्र आणून दे तुझं नोंदणी केलं ते तू काय सांग ती पत्र कसलं दिलंय तुम्ही आम्हाला कुठं काय दिलय मग काय फुकट नोंदणी झाली का तुझी तिथं वय ग फुकट नोंदणी होती तुझी बांधकाम बघायला टोकन दिलंय फक्त आमच्याकडं मग नोंदणी झाली ना तुला फक्त लाभ मिळायचा बाकी राहिलाय ना का फुकट झालं मग तेच मी तुम्हाला नीट विचारत होते ना का तुम्ही कधी भेटणार आहात बाबा आता तुम्ही म्हणताय फोन नाही उचलला बरं ठीक आहे मग आम्हाला मेसेज तर आला असता ना फोन नसता लागला तर मग नीट विचारायचं ना नीट माहिती सांगितली असते विचारला होता ना पोरीला दोन दोन पैकी काय खेळ चालले एक रुपयात भेटत आहे सगळं माहित आम्हाला हा त्या बाया काही एड आहे का बसल्या होत्या त्या सांगायला बाईला तू म्हणते तू तू बाहेर जा हा काल मी नगरपालिकेच्या गडबडीत होतो नाही आलो असतो मी नीट बोलत जावा जरा आलम काय नीट बोलत त्यांनी पण नीट बोलाय पाहिजे बोलत होते आधी विचारा कधी भेटणार नाही नाही आम्हाला नाही माहिती आता ते कधी भेटणार आणि काय होणार म्हणजे वाद घातले वा तुला मी बोलले तुला कसा घाटका येतो नीट बोला काय करा तुझ्याशी वाकड बोलले सांगणार आहे तोंड असं जसं तुम्हाला अधिकार का असं बोलायचं का बोला असं कोण अरे मी भांडण करायसाठी फोन केलाय तुला काय कम्प्लेन करायची ती कर मी भांडायसाठीच फोन केला ह्या हेतून फोन केलाय मी मग काय करणार तू हाय भांडणच करायचंय थोडं पोलीस स्टेशनला कोण चार घेऊन ये मी चार ठोके तो जरा मलाही भांडणच करायचंय जर मी भांड राहू बाकीच्या आम्ही आहे साधणार मी नाही मला आज भांडणच करायचंय असं मी म्हणल्यावर काय करणार मी भांडण्याच्या हेतूनच फोन केलाय तुला अच्छा झाल्यावर का का। हो। हो। तू काय करायचं एक तर करायला ये मी सगळ्या गोष्टीला तयार आम्ही भांडण मग तू पोरीला जमत म्हणजे ना तिला निर्बळता येत नाही पहिली गोष्ट तिला निर्बळायला सांगाला भांडे वाटत व्यवस्थित झाले तूच मला नाही बोलतायचं मागे की बोलायचं नंतर यायचं ते आता दीड महिन्यानी यायचं ते भांडे पिंढे घ्यायला आणि मला फोन करायचा बरं फोन करेल मी तुम्हाला पण मांडी भेटली पाहिजे आम्हाला तुमचा फोन आला पाहिजे अच्छा तू एकटीच आहे का फोन करायला आता ते जाणे वाटून आता हे तुकी माती ते राहिले तुझ्यासारखे तू फोन करायला पाहिजे का तुमच्या आल्यात म्हणून तुम्ही न्यायला या केले होते फोन फोनच उचलले नाही गडबडीत फोन चोवीस तास गेली होती ती पोरगी आली होती ती एक पावती घेऊन गेली होती तुला कामाला गेली होती पाऊस मधली होती पार्नरला कोण कामाला गेले होते आम्हाला नाही माहिती ते नाही माहिती का आम्हाला नाही माहिती मग तू कशी काय म्हणत होती काल पार्नरून आली पार्नरून आली मग पेरोलचा पार्टनर होता अशी म्हणली हा. हा? शिरूर वरून आले म्हणली मी तिला. पण मग? मग काय झालं? मग जिथून आलो ते गाव सांगायचं. शिरूरला कोण शोधायला जाईल? कोणतं शिरूरचा माणूस आहे माझ्या? खुबी खुबीला राहते ना तिला सांगितलं ना आम्ही खुबीला राहते म्हणून. आणि मग ते खुबी लोक तिकडं काय पार्टनर शिरूरला कामाला गेली होती. हा. त्यातलीच बाई एकजण होती ना. मला नाही सांगता येणार ते मला नाही माहिती. माझ्या इथं बारीक बारीक पोरं मी किती वेळा तुम्हाला फोन केलाय. तुम्ही गणपतीत पण तेव्हा पण सांगितलं नाही मी त्याच्या आधी तुम्हाला किती वेळा मी दाखवू किती वेळा तुम्हाला फोन केलाय. मग तुम्हाला सांगायला पाहिजे ना. आम्ही कशाला भांडणं करू उगाच. तुम्ही व्यवस्थित सांगून द्या आम्ही व्यवस्थित बोलू ना. असं दम देऊ जर चांगला बोलला तर माणूस दुसरा माणूस पण चांगलाच बोलेल ना एवढं हे करायची गरज नाही तुम्ही असं बिन आईला माझ्या बोलायचं बरं घर नाही मला भांडणच करायचंय समोर असतं तुम्ही काही काय म्हणजे कसं काय भांडण तू भांडून गेली आमच्याकडून आम्ही मागतोय ना आम्ही अधिकार आहे ना तो आमचा काय कुठं अधिकार आहे काय म्हणजे तुम्ही काय देते का आम्हाला तुमच्या घरून देते का मग काय तुझं काय तुझ्या घरी का आम्हाला पाणी भरायला ठेवलं का आम्हाला तुझी नोंदणी करून द्या तुझ्यासाठी मंजूर करून आणा हा पण आम्ही पण येतोय ना तिथं ते आम्ही आमचं म्हणून तुला काम करून देतोय ना तुझे पाचशे रुपये भरले म्हणून देतोय ना हजार दीड हजार रुपये तुझे हजार दीड हजार घेतले म्हणून तुझ्याशी बोलतो ना नाही तर काय संबंध तुझ्याशी बोलायचं तू म्हणते ना ते घेतले ना मग त्याच्यासाठी तुम्ही ते केलं पाहिजे ना काम असं म्हणते ना मी तुम्ही ते काम केलं अडीच हजार लोकांमध्ये तूच राहिली वाटायची हा मग तू तुम्ही काय म्हणले ती काय म्हणली मी तुम्हाला फोन केलाय बरं ठीक आहे मला फोन केलाय तर दाखव मला कधी फोन आलाय ते आता काय डाटा ठेवायचा काय दाखवत मी दाखवलं ना माझा फोन मी दाखवला मला कधी फोन आलाय बरं ठीक आहे नसत लागला तर ला फोन पडतो ना मोबाईल मध्ये सांगा बरं तुम्ही याच्यात काय झाले माहिती सांगायला का चल जायचं निघन मग का घरी आलो होतो का मागायला आता दीड महिन्यात चालू झाले मग तसं तुम्ही मला सांगा ना तर मला कळेल ना कधी वाट होईल काय काय नाही ते आधी सांगितलं तुम्हाला मी किती वेळा फोन केलेले बघा बरोबर तुम्हाला स्वतः फोन केलेले मी तुमच्या मोबाईल वर कसं कधी भांडी भेटणार आहे बाबा असं किती वर्ष झाली तुम्ही अजून भांडी दिली नाही कधी तुझ्या मुलीला अडचणी भेटते त्यांना विचार भेटली का नाही कोणाला लोकांना लोकांना गेल्यावर भेटले आता भेटले गणपतीत वाटत चालू होती गणपती झाली आता ते कोणाला भेटले मला काय माहिती मग मला त्यांना कसं फोन केला असं म्हणून ते आले असतील ना तसं आम्हाला कसं का काय करणार सांग बर तुम्ही तू एकटीच तिकडची वरची मग आता मी काय तिकडं बघायला जाणार आहे का कोणाला भेटले म्हणून बरं ठेव आता दीड महिने जिल्हा परिषदचे इलेक्शन झाले वाटत चालू होईल बरं ठीक आहे तुम्ही फोन करा मग कधी होईल कोणत्या तारखेला काय कसं कसं कळेल आम्हाला हा फोन करतो तुझा नंबर लिहून ठेवतो हा